आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
एका तरुणाकडे पिस्टल असल्याची बातमी मिळाल्यावर आंबेगाव पोलिसांनी या तरुणाला ताब्यात घेऊन त्याच्याकडील पिस्टल जप्त केले. त्याने हे कोठून खरेदी केले याची चौकशी केल्यावर सिंहगड इन्स्टिट्यूटमधील एका तरुणाने ते दिल्याचे सांगितले. स्वस्तात मिळाले म्हणून खरेदी केली, कोणाला तरी विकून जास्त फायदा कमवायचा असल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. महाविद्यालयीन तरुण पिस्टलाची खरेदी विक्री करीत असल्याचे वास्तव समोर आले आहे. आर्यन बापू बेलदरे वय 19 वर्षे राहणार आई श्री व्हिला अपार्टमेंट आंबेगाव असे या तरुणाचे नाव आहे. शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी कोबिंग ऑपरेशन व गुन्हे प्रतिबंधनाच्या अनुषंगाने आंबेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे व तपास पथक दत्तनगर परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार धनाजी धोत्रे व निलेश जमदाडे यांना माहिती मिळाली की आई श्री व्हिला अपार्टमेंटच्या बाजूला एका गाईच्या गोठ्यामध्ये एक जणाकडे पिस्टल आहे. बातमीची खात्री करण्यासाठी पोलीस पथक तेथे गेले. त्यांनी तेथे असलेल्या आर्यन बेलदरे याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 40,100 रुपयांचे एक पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळाले. विक्री करण्याच्या दृष्टीने त्याने हे बाळगले होते. ही कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, हनमंत मासाळ, निलेश जमदाडे, धनाजी धोत्रे, प्रमोद भोसले, योगेश जगदाळे, विनायक पाडळे यांनी केली आहे.